बातमी याच संदर्भातील. गर्भवतीच्या मृत्यूनंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जाग आलेली आहे. इमर्जन्सीमधील कुठल्याही पेशंटकडून अनामत रक्कम घेणार नाही. रुग्णालयाचे ट्रस्टी Dhananjay Kelkar यांनी पत्रक जारी केलेलं आहे आणि पत्रक जारी करत याबाबतची माहिती दिली. दुर्दैवी घटनेमुळे रुग्णालय प्रशासनाची मान शर्मेनं खाली गेली आहे. सगळं पाहून लता मंगेशकर यांना मानणाऱ्यांच्या लोकांच्या मनावर काय परिणाम झाला असेल देव जाणे, असं परिपत्रकात म्हटलेलं आहे. गर्भवतीच्या मृत्यूनंतर रुग्णालय प्रशासनाला जाग आलेली आहे आणि कालच्या घटनेनंतर आता रुग्णालय प्रशासनाने एक परिपत्रक जारी केलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये कालच्या घटनेसंदर्भातील सर्व महत्त्वाचे मुद्दे नमूद केलेले आहेत आणि आता अनामत रक्कम डिपॉझिट कोणत्याही इमर्जन्सी पेशंटकडून घेतली जाणार नाही असं परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. मंगेशकर रुग्णालयाला उपरती शुक्रवारचा दिवस दीनानाथ रुग्णालयाच्या इतिहासातील अत्यंत काळा आणि सुन्न करणारा होता. लता मंगेशकर यांना मानणाऱ्या लोकांच्या मनावर काय परिणाम झाला असेल देवच जाणे. महिलेच्या नातेवाईकांना मी स्वतः त्यांना तुम्हाला जमेल तेवढी रक्कम भरा असं सांगितलं होतं, मात्र रुग्णालयामध्ये कुणालाही न कळवता ते निघून गेले. जेव्हा दीनानाथ सुरू झालं तेव्हा कोणत्याही रुग्णाकडून अनामत रक्कम घेतली जात नव्हती, परंतु जसजसं रुग्णालयाचं नाव वाढत गेलं तसतसं गुंतागुंतीचे रुग्ण वाढत गेले. जास्त महागडे उपचार गरजेचे असल्यानं अनामत रक्कम घेण्यास सुरुवात झाली. यापुढे दीनानाथ रुग्णालय इमर्जन्सीमधील कुठल्याही पेशंटकडून अनामत रक्कम घेतली जाणार नाही. इमर्जन्सीमध्ये आलेला असो किंवा डिलिव्हरी लहान मुलांच्या विभागाला आलेला असो, त्यांच्याकडून इमर्जन्सीमध्ये अनामत रक्कम घेणार नाही. शुक्रवारचा दिवस हा दीनानाथ रुग्णालयाच्या इतिहासातील अत्यंत काळा आणि सुन्न करणारा होता. रुग्णालय प्रशासनाचं हे परिपत्रक आहे आणि ह्या परिपत्रकामध्ये अनेक मुद्दे हे सविस्तरपणे मांडलेले आहेत.